1820 साली रॉबर्ट नावाच्या इंग्रजी अधिकाऱ्याने एक पत्र ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातनं इंग्रजाच्या सरकारला त्या ठिकाणी लिहिलं आणि त्यात तो म्हणतो, उमाजी रामोशी समाज, उमाजींचा रामोशी समाज हा इंग्रजांच्या विरुद्ध तिरस्काराने पेटला असून तो कोणत्या तरी राजकीय बदलाची वाट पाहत आहे. जनता त्यांना मदत करीत असून कुणी सांगावे हा उमाजी राजा होऊन छत्रपती शिवाजींसारखं राज्य तर स्थापन करणार नाही ना? अशा प्रकारचं पत्र हे इतिहासामध्ये उपलब्ध आहे, जे खऱ्या अर्थानं त्या रॉबर्टने लिहिलं होतं. आणि मॅकन्टॉस सारखा अधिकारी, ज्या मॅकन्टॉसने खूप मोठ्या प्रमाणात इतिहास लिहून ठेवलाय, तो मॅकन्टॉस म्हणतो, उमाजी पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आहे, त्याला जर फाशी दिली नसती तर तो दुसरा शिवाजी झाला असता. अशा प्रकारे मॅकेन्टोसनी राजे उमाजी नाईक यांच्याबद्दल लिहून ठेवलेला आहे.